जय श्रीराम, जय श्रीराम.
समरजीत दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. समरजीत दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा अब की बार एकच चर्चा.
सचिन खनगावे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी इथे प्रवेश केलेला आहे आणि राधानगरीत देखील काल की परवा कौलकर साहेबांनी प्रवेश केलेला आहे. तर या पक्षप्रवेशावरील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक असे युवा नेतृत्व भाजपमध्ये येत आहेत, काय सांगाल याबद्दल?
एक परवा 2 दिवसापूर्वी राधानगरीमध्ये गणेश कोलवर पाटलांचा प्रवेश झाला. त्याचबरोबर आज गडहिंग्लजमध्ये इराणी समाजामधून आपलं शाबीर मीर पुजारींचा प्रवेश झाला आणि मगाशी सचिन खनगावेने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाकडे बघून आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि चांगली लोकं आज या पक्षामध्ये यायला लागलेत, प्रत्येक समाजातून यायला लागलेत. हे मोदीजींचं नेतृत्वाचं सगळ्यात मोठी गॅरंटी जी आहे ती आज आपल्याला मिळते आणि या सगळ्यांना मी स्वागत करतो. आणि असंच येत्या काळामध्ये असे बरेच प्रवेश आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये. येत्या काळामध्ये चंद्रकांत दादा असतील, खासदार धनंजय महाडिक साहेब असतील आणि आम्ही सगळी मिळून येत्या काळामध्ये हे प्रवेश करत जाऊन पक्षाची संघटना
आज गडहिंग्लजमधील युवा नेतृत्व सचिन खनगावे व त्यांच्या जवळपास 500 सहकाऱ्यांनी भाजपमध्ये समरजितसिंग घाटगे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला. सचिन खनगावे म्हणजे गडहिंग्लज शहरातील एक भयंकर मित्र परिवार असणारे नेतृत्व व त्यांच्या ह्या पक्षप्रवेशमुळे आज कागल विधानसभा मतदारसंघात तसेच कोल्हापूर जिल्ह्यात भाजपची ताकद नक्कीच वाढली आहे. आज शहरात सगळीकडे सचिन खनगावे यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर राजे समरजित सिंग घाटगे यांच्याशी संवाद साधला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
समरजीत दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. समरजीत दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा अब की बार एकच चर्चा, एकच चर्चा.